युक्त असा व्यक्ती म्हणून तुमची आता तुमची ओळख तयार करायची आहे. तुमचं महत्व केवढं, तर तुम्ही उपयुक्त आहात तेवढं. तुमच्यामुळं त्यांना वाटलं पाहिजे, अरे आला नाही तो, त्यांना आलं की हे आपल्याला सुरू करावं लागते, ती आली नाही आपली प्रशिक्षणार्थी, तिच्यामुळं आपलं काम अडलंय, तुमच्यामुळं काम अडलंय असं त्यांना वाटलं पाहिजे. त्यांना असं वाटू नये हे प्रशिक्षणार्थी आता तीन झाले, आता तीन महिन्यात गेलं तर बरं होईल लवकर, असं वाटू नये. ही तुमच्या वेळेला महत्व आहे, तुम्ही दिलेले शब्द महत्वाचे आहे. मला यांनी एकदा व्याख्यान ठेवलं होतं, माझ्या रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला. मग ते ॲक्सिडेंट झाला तेव्हा दवाखान्यात मी गेलो, बँडेज.
हॉस्पिटलमधून सर तसेच आले होते, त्यांच्या रक्त लागलं होतं यांना, सर पट्टी करून हॉस्पिटलमध्ये घरी न जाता सर ॲटोमध्ये तसं बसून आले होते. समोर पालक होते, अक्षरशः काही पालकांना सुद्धा गहिवरून आलं होतं की हा माणूस एवढा तरी कसा जिद्दी असू शकतो की हॉस ॲक्सिडेंट झाल्याच्या एक तास व्याख्यान केलं होतं मुलांसाठी. म्हणजे सरांचं एवढं डेडिकेशन.
सांगण्याचा हेतू हा आहे की तुम्ही दिलेले शब्द पाळा. एकदा तुम्हाला तुमच्यासाठी लढा लढायचा आहे, त्यामुळे थोडंसं तरी डिवोशन तुमच्यामध्ये असलं पाहिजे. झपाटून थोडंसं काम लागा. तर मी त्या सांगण्याचा हेतू असा होता की आपण यांना शब्द दिलेला आहे, तर घरी जाऊन तर आपण झोपणारच आहोत, म्हणजे तेवढं काही झोपण्यासारखं नाही, बसून बसूनच राहणार आहोत. दुखलं तरी, तिथं दुखलं तरी दुखलं, पाय दुखायला होता, माझं तोंड दुखायला नव्हतं ना, माझा मेंदू दुखायला नाही ना, मग तिथं खुर्ची टाकूनही बोलता येते म्हणून असा पाय लांब करून मी तिथं जाऊन एक तास व्याख्यान दिलं. मग त्यानंतर परत मी येताना मोटरसायकलवर येत होतो, आता मोटरसायकलवर येणं शक्य नव्हतं, त्यामुळे ऑटोमध्ये थोडंसं झोपून मी त्या कार्यक्रमाला आलो. हे सांगण्याचा हेतू असा आहे की आपल्यामध्ये महात्मा फुलेंची आपण चरित्र वाचतो. महात्मा फुलेंचा एक डावा हात उजवा हात कामातून गेला होता. कामातून गेल्यामुळं आता लिहिता येत नव्हतं उजव्या हातानं, तर त्यांनी झोपल्या झोपल्या पॅ पॅरालिसिस झाला होता, हा एक अर्धांगवायू म्हणतात त्याला मराठीत. तर गेल्यानंतर डाव्या हाताने सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहून काढला. या महाराष्ट्रातले आपण आहोत, त्यामुळं आपण कष्टाची लाज वाटते कामा नये, आपण कष्ट केलं पाहिजे. हे कष्टाची प्रेरणा तुम्हाला मिळावी म्हणून तुम्हाला मी सांगतोय. म्हणून यासाठी तुम्हाला इथं प्रशिक्षण देणं याचा उद्देश माझा इथं येण्या बोलवण्याचा हा आहे की तुमच्यामध्ये जागरूकता वाढली पाहिजे, नम्रता वाढली पाहिजे, तुमची उपयोगिता वाढली पाहिजे, तुमच्यामधलं स्किल वाढलं पाहिजे. सगळ्यांना मी अजून एक सांगतो सातत्यानं की थोडासा त्याग करता आला. मी आता मी तुमच्या ज्या प्रबोधन करताना मी असं स्पष्टपणे माझं सामाजिक कार्यामध्ये मी कोणाकडनं पाच पैसे घेत नाही.
तुम्हाला सांगतो की मी स्वतःचा पेट्रोल टाकून स्वतःचा वेळ देतो आणि कुठं जायचं असेल तर मला जर जेवायचं असेल तर मी स्वतःचे डब्बा सोबत घेऊन जातो. याचं कारण सांगतो की हा सामाजिक, म्हणून त्यांना सांगितलं आज पुरीला हे हार वगैरे काही आणायचं नाही. हार वगैरे कधी आणू आपल्या, हार आणि गुलाल कधी आणू आपल्या मागण्या पूर्ण झाल्यावर आणू, तोपर्यंत नाही. मला सांगायचं आहे या निमित्ताने. म्हणून आता श्रीमनवारला म्हणलं पाणी सुद्धा तुम्ही पा पाजवायचं ना, मी पैसे देतो, म्हणून त्यांना दोनशे रुपये मी टाकले. कारण मला तुमच्यासाठी यासाठी काम करायचं आहे. मी ज्या शेतकरी कुटुंबातून आलो मी ज्या शेतकरी कुटुंबातून आलो चार एकर जमीन, माझी आई निरक्षर होती, वडीलही चौथीपर्यंत शिकलेले. माझी आई डोळ्या शेतामध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात काम करायची, वरून ऊन खालून पाय पोळायचे, तरी त्या कष्टातून काम करून आलेल्या, त्या कष्टातून मिळालेल्या पैशाच्या घामातल्यावरून शिकून मोठा झालेला पोरगा मी आहे. मग माझी माय मला सांगायची, आपला दगडाचा तर उपयोग होतो, आपण माणूस आहोत, आपला उपयोग झाला पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी मी फक्त मेहनत घेतो आहे आणि मला खात्री आहे आपल्या काही ना काही मागण्या मान्य होतील. यासाठी एकजुटीनं एक दिलानं प्रयत्न करावा लागेल. तुम्ही जर असं म्हणत राहिलात होते की नाही की होत नाही, आणि तुमच्यामध्ये जर ताकद दाखवली नाही तर गव्हर्नमेंट तुमच्या कसा मान्य मान्य करेल. त्यामुळं तुम्ही सगळ्यांना मी यासाठी बोलवतोय की तुम्ही सगळ्यांना सांगा हे हे काम आपण या हेतूनं करतोय, सामाजिक जाणीवेनं करतोय. सुशिक्षित बेरोजगाराचा फार प्रश्न वाईट आहे मित्रो. आपण कितीही चांगुलपणा असला तरी पैसा जर खिशात नसेल ना तर त्या माणसाला किंमत देत नाही समाज. एखादा मूर्ख माणूस असला तरी आणि त्याच्या खिशात पैसे असले तरी सलाम करते लोक. पण तुम्ही विद्वान असू, गुणवान असू, तुमच्या जेव्हा खिशात पैसे नसतात तेव्हा जवळची माणसं सुद्धा आला काय म्हणून इकडे तोंड करतात. ही सत्य परिस्थिती तुम्ही समजून घ्या. मग आपली परिस्थिती आपल्यालाच बदलावं लागते आणि त्यासाठी आपल्यालाच लढावं लागते, आपल्यालाच कष्टावं लागते, आपल्यालाच कष्टाशिवाय आयुष्य बेस्ट होत नाही. सासू सुद्धा श्रीमंताच्या घरून आलेल्या सुनेला वेगळं बोलते आणि गरीब घरातल्या गरीब घरातून आलं तिला बोलते, वेगळं बोलते. बघा लक्षात ठेवा. म्हणून काय गोड तर पैसा गोड आहे, काय गोड तर काम गोड आहे. म्हणून काम गोड, म्हणून काम जास्त करणं, पैसा जास्त कमवणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत पोरांनो. त्यामुळं आता मरगळ वगैरे काढून टाका. आज संकल्प करा. तुमच्यामध्ये काही व्यसन वगैरे असते छोटे छोटे, फेकून द्या रे.
फेकून द्या ते. कारण त्या छत्रपती शिवाजी महाराज, बा बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर, ह्या बिरसा मुंडा या त व्यक्तीचा आपल्याला मोठा वारसा लाभलेला आहे. महात्मा बसवेश्वर असे महापुरुष. मला सांगा, मग त्यामुळं काही जण म्हणतात की मला तंबाखू सुटणार, गुटखा सुटणार. हे का सांगतो? कारण तुम तुमच्यामध्ये पैसे नाहीत ना, मग ह्याच्यावर पैसा जो खर्च होतो ना तो वाचवा. पैसा वाचवणं म्हणजे पैसा कमवणं आहे. काय? पैसा वाचवणं म्हणजे पैसा कमवणं आहे. आणि पो तुम काही जणांचे लग्न झाले नाहीत ना? हा, काही जणांचे राहिले असतील. हा, तर किमान तर उद्या जर मला कोणाचा फोन आला, सर तुम्ही जिथं प्रशिक्षण पोरांना देण्यासाठी गेला होता तो पोरगा आमचा सोयरा आहे, पाहुणा आहे, त्या पोराला आमची पोरगी देतो म्हणायला, तो निर्व्यसनी आहे का?
नव्याण्णव टक्के सर.
शंभर टक्के निर्व्यसनी आहे जर सांगितलं तर ते पोरगी देऊ शकतात तुम्हाला. तर आपल्या हातात काय आहे आता? आपल्या हातात आहे तेवढंही करू. आपल्या हातात व्यसन सोडणं आहे ते सोडू. लक्षात आलं? एवढं जरी करता आलं तरी पोरग निर्व्यसनी आहे म्हणून पोरीचा बाप, पोरीची माय डोळे झाकून तुम्हाला देऊ शकते. ठीक आहे, आपण काहीतरी लावू त्याच्यासाठी. आणि तुम्हाला सांगू का, आपलं जर व्यसन वाढत गेलं तर आपल्याला नोकरी लागूनही काही फायदा नाही, मग त्याच्यातच जाते. भांड्यामध्ये आपण पाणी आणा आणण्यासाठी कष्ट घ्यायलो आणि भांड्याला जर छिद्र असतील तर त्या पाणी थांबते का त्याच्यात? मग आपण जे दहा हजार वीस हजार मागणी करालो, वीस हजार जर त्याला त्यालाच जात असतील तर काय फायदा आहे? नोकरी लागली तरी काय, नाही लागली तरी तेवढंच ना. मग लक्षात आलं का? म्हणून व्यसन ही अशी गोष्ट आहे. राम गणेश गडकरी या व्यक्तीला दारूचं व्यसन होतं. ते दारूचे दुष्परिणाम सांगणार.